अंबाजोगाई शहरातील सर्व मुख्य रस्त्याच्या कडेला सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या तसेच शहरातील रस्त्याचे रुंदीकरण सहा पदरी झाले आहे. सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून संत भगवान बाबा चौकापर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा, डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ बांधकाम विभागातील शाखा अभियंता गोविंद शेळके व पत्रकार अतुल जाधव यांच्या हस्ते झाले. यश कन्स्ट्रक्शन कंपनीच्या वतीने यापूर्वी अंबाजोगाई शहरातील याच रस्त्याचे डांबरीकरण झाले होते. डांबरीकरणाचे काम एवढे दर्जेदार झाले की रस्त्यावर पुन्हा कुठेच खड्डा पडला नव्हता. एवढे दर्जेदार काम यश कन्स्ट्रक्शनचे प्रदीप ठोंबरे यांनी केले होते. दर्जा व नगर परिषदेचे बांधकाम विभाग याचा दुरान्वयाने कुठेच संबंध नसल्याने दर्जेदार कामाची ते काय कदर करणार, अशीही चर्चा होत आहे. सध्या डांबरीकरणाचे दर्जेदार काम झाल्यानंतर नगर परिषदेच्या कंत्राटदाराला आठवण झाली की पाणी सोडण्याचा वॉल कुठे गेला. त्यामुळे एवढा दर्जेदार र- डांबरी रस्ता कंत्राटदाराने करून सुद्धा कंत्राटदारांनी जे सी बी लावून खोदायला सुरुवात केली आहे. याच रस्त्याच्या दोन्ही बाजूने नगर परिषदेची पाईपलाईन जमिनीच्या आत आहे. पाईपलाईन स्थळा पाईपलाईन स्थलांतरित केली नाही तरी किमान रस्ता होण्या अगोदर या पाईपलाईनच्या दुरुस्तीची कामे करून घ्यायला हवी होती. सतत उलटे कामे करण्याची सवय असणाऱ्या गुत्तेदारांना हे कसे सुचेल? आज एका ठिकाणी खोदले, उद्या अनेक ठिकाणी लिकेजच्या नावाखाली खोदकाम करून या रस्त्याची वाट लावल्याशिवाय सोडणार नाही. करोडो रुपयाचा निधी खर्च करून यश कन्स्ट्रक्शनच्या वतीने झालेल्या राष्ट्रीय महामार्गाची रस्त्याची नगर परिषदेचा कंत्राटदार चाळणी केल्याशिवाय राहणार नाही. पाईपलाईन दुरुस्तीचा कंत्राटदार या रस्त्याची वाट लावल्याशिवाय सोडणार नाही, अशीही चर्चा सध्या होत आहे.